तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबला असं वाटत होतं की आता मराठा साम्राज्य संपलं आहे. जसं की पूर्ण भारतावर औरंगजेबने ताबा घेतला होता. आता त्याला वाटत होतं की आता सहजासहजी मराठा साम्राज्य संपवून दख्खनवर ताबा घ्यायचा. आणि त्यासाठी त्याने संभाजी महाराजांची पत्नी आणि त्यांच्या मुलाला कैद केले आणि तो स्वराज्याचा तिसरा छत्रपती राजाराम महाराजांच्या मागे लागला होता. आता मित्रांनो, इथेच सुरू होते एक नवीन गोष्ट. या गोष्टीत येतात दोन शूरवीर योद्धा, ज्यांचं नाव एकाचं नाव होतं संताजी घोरपडे आणि दुसरे होते धनाजी जाधव. संभाजी महाराजांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी या दोघांनी निर्णय घेतला होता. संताजी आणि धनाजीला आता कळाले होते की मुघलांच्या सरदाराला मारून काय फायदा नाही, आता सरळ औरंगजेबलाच मारायचं, म्हणजे हा किस्सा संपतो. त्यानंतर दोघांनी काही हजारांच्या सैनिकांसोबत लाखोंच्या सैनिक असलेल्या औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला करण्याचा प्लॅन बनवला. जिंकलेल्या जश्नमध्ये बुडलेली औरंगजेबाची सेना या हल्ल्याची जाणीव पण नव्हती. अचानकच हा हल्ला झाला आणि हे युद्ध असं जबरदस्त होतं की मुघलांची सेना नुसती पळत होती. संताजी आणि धनाजी सरळ जिथे औरंगजेब राहतो तिथेच हल्ला केला, पण हा हल्ला होण्याआधीच औरंगजेब तिथून पळून गेला होता. त्या दोघांनी त्याला हुडकण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो सापडला नाही. तो त्याच्या मुलगीच्या छावणीत जाऊन लपला होता. या युद्धामध्ये औरंगजेब तर वाचला, पण ज्या मुखर खानने संभाजी महाराजांना पकडून आणले होते त्याला संताजी आणि धनाजीने त्यांच्या तलवारीच्या एक एक घावाने त्याला बेशुद्ध केलं होतं. तो त्याच अवस्थेत पळून गेला. तो पळून जाण्याच्या नंतर पुढे काहीच दिवस त्याने उपचार केले, पण हे घाव एवढे गहिरे होते की काहीच दिवसात तो तडफडून मेला. या युद्धानंतर संताजी आणि धनाजीने मुघलांच्या सर्व किल्ल्यावर हल्ला करण्यास सुरू केले. हळूहळू त्यांनी औरंगजेबने जितकेही मराठ्यांचे किल्ले घेतले होते ते परत घ्यायला सुरू केले. त्यानंतर पुढच्या मोठमोठ्या युद्धामध्ये संताजी आणि धनाजीने औरंगजेबचे सरदार जसं की सर्जा खान, हिम्मत खान या सगळ्यांना हरवलं. त्यानंतर त्या दोघांनी औरंगजेबच्या सर्वात मोठा सरदार कासिम खानवर हल्ला करण्याचा डाव रचला. त्यानंतर युद्धात त्याला पण मारून टाकलं. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर या दोघांनी मराठा साम्राज्याला मोठा आधार दिला होता.